कारल्याची भाजी कडू लागते म्हणून काही जणांना कारल्याची भाजी खायला आवडत नाही, पण आज मी तुमच्यासाठी अशी कारल्याची भाजी बनवून दाखवणार आहे ना जी अजिबात कडू लागणार नाही. आणि व्हिडिओमध्ये मी काही खास टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेले आहेत, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कारल्याची भाजी बनविण्यासाठी इथे मी अर्धा किलो हिरवीगार अशी मोठी कारली घेतलेली आहेत. कारली स्वच्छ धुवून ती पुसून घेतली आहेत आणि आता ती अशी मी उभी अशा प्रकारे चिरून घेते. आता कारली ही मी सगळी कारली अशी चिरून घेतलेली आहेत. चिरून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये जो बिया होत्या, कापूस होता तो काढून घेतलेला आहे. आणि आता आपण ही कारली ना पातळ चिरून घेणार आहोत. तर कारली ही ना जाड सालीची आहेत आणि रुंद आहेत, मोठी आहेत. तर मी काय करते, या कारल्याला ना मध्ये असा एक चीर लावून घेते, म्हणजे मधोमध आपण हे कापून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला चिरतेवेळी ती पातळ पातळ बारीक बारीक छान चिरता येतील. तर मी मला सुरीवरती जमत नाही, तर मी इथे विळीवरती चिरून घेते. तर हे पहा, जेवढं पातळ कारलं चिरता येईल ना तेवढं पातळ चिरायचं, म्हणजे त्याला मीठ छान लागलं जातं आणि भाजतेवेळी पण ते छान भाजलं जातं. तर हे पहा किती मस्त दिसतंय ना, बारीक बारीक आणि पातळ पातळ. तर कारल्यांचे पण ना काही जाती असतात, काही प्रकार असतात. हिरवी कारली, पोपटी कारली असतात, त्याचबरोबर पांढरी पण कारली असतात. तर तशीच ना जातीप्रमाणे ना एखाद्या कारल्याची जात पण खूप कडू असते. त्याच्यामध्ये आपण किती मीठ घाला, किती कांदा खोबरा घाला, कितीही मिठामध्ये जरी ठेवलं करमत तरी पण भाजी थोडीफार कडू लागतेच लागते. तर इथेच मी तशी एक जाड सालीची कारली घेतलेली आहे आणि ती भाजी अजिबात कडू लागणार नाही. त्यासाठी मी काय करते, तर त्यासाठी काही टिप्स सांगितलेल्या आहेत, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर ही कारली मी इथे अशी छान अशी पातळ चिरून घेतलेली आहे, ते पहा. तर ही सगळी कारली मी अशीच पातळ चिरून घेते. तर इथे कारली मी छान अशी चिरून घेतलेली आहे. आता ही भाजी तुम्हाला जर सकाळी बनवायची असेल तर तुम्ही आदल्या दिवशी ती कारली चिरून पाच ते सहा तास मिठामध्ये ठेवून ती पिळून घट्ट चांगली भाज भाजून घेऊन ना तुम्ही दुसऱ्या दिवशी टिफिनसाठी बनवू शकता. तर इथे मी मीठ घेतलेलं आहे आणि मिठामध्ये हे छान असं कारलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि चुरून घ्यायचं आहे. चुरून घेतल्यानंतर ते पाच ते सहा तास ठेवायचं आहे. जेवढं कारलं आपण छान चुरणार, जेवढं छान मळणार ना तेवढंच त्याचा कडूपणा कमी होतो आणि व्यवस्थित मीठ लागलं जातं. तुम्ही पाहू शकता इथे मी किती छान असं पातळ असं काप हे कापं करून घेतलेली आहेत, चिरून घेतलेलं आहे कारलं. तर आता मी इथे जसं मळत जाते ना तसं बघा तुम्ही कारल्यामधलं पाणी सगळं निघत चाललेलं आहे, किती मस्त हिरवंगार पाणी. तर हे छान असं मळून झालेलं आहे. आता मी हे पाच ते सहा तास मी हे कारलं असं झाकून ठेवणार आहे, म्हणजे व्यवस्थित मीठ लागेल आणि कडूपणा कारल्यामधला पूर्णपणे कमी होईल. तर हे मी झाकून ठेवते.
पाच ते सहा तासानंतर आपण पाहू शकता कारल्याचा रंग जो आहे तो पूर्ण बदललेला आहे, पांढरं झालेलं आहे कारलं, म्हणजेच कारल्याला छान मीठ लागलेलं आहे, त्याचा कडूपणा आहे ना तो कमी झालेला आहे. आता हे आपण छान असं व्यवस्थित घट्ट पिळून घेणार आहोत. आता तुम्ही म्हणाल की याच्यामधला कारल्याचा जो रस सगळा निघतोय, म्हणजे जीवनसत्व सगळं निघून जातील, निघून जाईल, तर तसं नाही आहे. कारल्याचं जर पाणी तुम्हाला प्यायचं असेल ना तर थोडाफार मिठाचा वापर कमी करायचा आहे आणि एवढा वेळ कारलं मिठामध्ये नाही ठेवायचं आहे. तर इथे बराच वेळ पाणी कारलं मिठामध्ये राहिलं, त्याच्यामुळे हे पाणी आहे ना ते खारट आहे, तर मी हे फेकून देते. इथे मी कारलं आता हे पिळून घेतलेलं आहे, एका दुसऱ्या ताटामध्ये मी काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी एक ग्लास पाणी घालते. आता इथेही तुम्ही म्हणाल की मी कारलं धुवून घेते, तर नाही, इथे मी पाणी याच्यासाठी घातले, कारलं बराच वेळ मिठामध्ये होतं, त्याच्यामुळे खारटपणा जो आहे ना तो कमी होण्यासाठी, म्हणजे एक्स्ट्राचं जे मीठ आहे ते निघून जाण्यास मदत होते, म्हणून मी हे पाणी घालून हे कारलं पिळून घेते. आता तुम्हाला जर थोडीफार कडू भाजी आवडत असेल तर तुम्ही ही प्रोसेस नाही केलात तरी चालेल. ज्यांना कडू भाजी आवडत नाही ना त्यांनी हे नक्की करायचं आणि त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे, ज्यांना कडू भाजी खायला आवडत नाही त्यांच्यासाठी. तर इथे हे मी आता व्यवस्थित घट्ट पिळून घेते. आता इथे आपल्याला कारलं हे पिळून घेऊन भाजायचं आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये अजिबात पाणी ठेवायचं नाही, घट्ट पिळून घ्यायचं आहे. पाणी ठेवलं तर कारलं ते भाजलं जाणार नाही, ते शिजल्यासारखं होणार आणि भाजी खातेवेळी तुम्हाला पूर्णपणे कडू लागणार आहे. तर ते मी घट्ट असं पिळून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता इथे पाणी किती सफेद दिसते, पांढरं दिसते, म्हणजे एक्स्ट्राचं जे मीठ होतं ना ते निघालेलं आहे. आता इथे कारलं पिळून झालेलं आहे, आता पटकन आपण भाजून घेऊया. तर कारलं भाजण्यासाठी इथे मी लोखंडी तवा घेतलेला आहे आणि त्याच्यावरती हे कारलं घालून मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला एक पंधरा ते वीस मिनटं कारलं भाजून घ्यायचं आहे. कारलं भाजतेवेळी ते फास्ट ठेवायचं नाही गॅस, किंवा एकदम लो पण ठेवायचं नाही आहे. त्याने काय होणार, फास्ट ठेवल्यामुळे कारलं करपलं जाईल आणि लो ठेवल्यामुळे कारलं ते शिजलं जाईल. तर मीडियम टू हाय करत कारलं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि अशी पातळ लेअर घालून ते ढवळत राहायचे, म्हणजे कारलं व्यवस्थित भाजलं जातं. आणि कारलं भाजलं की भाजी अजिबातच कडू लागणार नाही. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही जर भाजी बनवलात ना तर तुम्ही परत परत बनवून ती भाजी खाल, अजिबात कडू लागणार नाही. तर इथे हे कारलं आहे ते थोडंफार माझं भाजून झालेलं आहे. आता याच्यावरती मी तेल घालते आणि पुन्हा थोडंसं परतून घेते. इथे तुम्ही पाहू शकता आता कारलं छान असं कुरकुरीत झालेलं आहे. आता याच्यावरती मी हे पहा, याच्यावरती आता मी झाकण ठेवून एक चार ते पाच मिनटं झाकण ठेवणार आहे, जेणेकरून कुरकुरीत कारलं आहे ना ते थोडंसं सॉफ्ट होईल, मऊ होईल.
आता एक चार ते पाच मिनिटांनंतर हे कारलं मऊ झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊन मी याच तव्यावरती ना आता भाजीला फोडणी देणार आहे. तर भाजीला फोडणी देण्यासाठी इथे मी एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे. त्याच्यामध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि एक मोठा चिरलेला बारीक कांदा. आता इथे कांदाही आपल्याला छान परतून घ्यायचा आहे, व्यवस्थित झाकण ठेवून तो मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आता मी कारली अर्धा किलो कारली घेतली होती, ती चिरून भाजून एक वाटी कारली झालेली आहेत. तर इथे मी कांदाही एक वाटी घेतलेला आहे. आता कांद्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथे एक वाटी कारलं आणि एक वाटी कांदा असं घेतलेलं आहे. आणि आता हे छान असं कारलं परतून घेऊया बा कांद्यामध्ये. त्याचबरोबर चवीनुसार थोडंसं मीठ, आपण कांद्याचा वापर केला आहे, खोबऱ्याचा वापर करणार, त्याच्यामुळे थोडीशी मिठाची आवश्यकता आहे आपल्याला. तर हे व्यवस्थित असं छान परतून झालं की याच्यावरती दोन मिनटं झाकण ठेवून आपण वाफवून घेणार आहोत. म्हणजे जे मीठ आहे ना ते छान असं विरघळलं जाईल. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही भाजी बनवली तर अजिबात भाजी कडू लागणार नाही, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर इथे मी आता एक दोन मिनटं झाकण ठेवते. आता दोन मिनटानंतर आपण हे झाकण काढलं की आता याच्यामध्ये आपण घालूया खोबरं ओलं, त्याचबरोबर हळद. हळद घातल्याने ना भाजीचा रंग खूप छान दिसतो, पिवळा असा काळसर असा रंग दिसत नाही, भाजी बघायला पण खूप छान वाटते. तर हे असं छान असं ढवळून झालं, तुम्ही पाहू शकता भाजी बनवून माझी इथे रेडी झालेली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांना कारल्याची भाजी खायला आवडत नाही ना त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा. त्याचबरोबर कमेंट करून मला नक्की सांगा की भाजी कशी होते, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ. आणि त्याचबरोबर तुम्ही वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिला त्यासाठी thank you so much.